अरे मंजूर झालेलं सांगू नका, नाही मंजूर झालेलं तर सांगा, कारण आपल्याशिवाय भाजपशिवाय हे कोण करत नाही. पण त्यावेळेला या सगळ्या रस्त्याची विल्हेवाट कोणी लावली त्याला मतदान करणार का? किती आंदोलनं केली या वाड्यावासियांनी, किती केली, किती? मला खूप म्हणजे मला माहित नाही, खूपचा अर्थ कळत नाही मला. भरपूर आंदोलनं जी झाली, ऐंशी नव्वद आंदोलनं झाली, अनेकांचे बळी गेले. हे सर्व बळी जाण्याचं मूळ कारण काय? आणि त्याला आणि त्याच्या लोकांना तुम्ही मतदान करणार का? हा एकच प्रश्न मला असं वाटतं या निवडणुकीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एवढंच विचारा की वाडावासियांनो, हे तुम्हाला चालणार आहे का? कार्यकर्त्यांना एकच सांगितलं आणि वाडावासियांना एकच सांगेन की या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. मतदान ज्या वेळेला करणार असाल त्यावेळेला या कामांना विलंब करणारा, या कामांमध्ये पूर्णच्या पूर्ण भ्रष्टाचार करणारे अशा सगळ्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का, याचा कुठेतरी विचार करायला हवा. आणि मतदान अतिशय पारदर्शकपणे काम करणाऱ्या रीमाताई या गेल्या अनेक वर्ष या नगरपालिकेमध्ये नगरसेविका आहेत, त्यांना जर केलं तर ते मतदान आदरणीय नरेंद्र मोदीजींना असेल, ते मतदान आदरणीय देवेंद्रजींना असणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला सर्व सतराचे सतरा उमेदवार हे कमळ चिन्हावरती उभे आहेत, त्यांना सर्वांना वाडावासियांनी कृपा करून यावेळचं मतदान हे त्या एका विषयासाठी जरी केलं तर मी खात्रीने सांगतो की हा रस्ता जो आहे मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री असताना मंजूर केलाय, ते आता चांगलं झालं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल, कोणाच्या चुकीच्या माणसांच्या हातात न जाणं, वर्षानुवर्ष तो टिकला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर मतदान भाजपाला करा.